महाराष्ट्रातील जनतेला सर्वसाधारण प्रश्न पडला आहे, महाराष्ट्रातील कोणत्या नेत्याने कुठे, कधी, कसा आणि किती खर्च केला व त्याची आताची स्थिती काय आहे आणि कामाचा जनतेला काय फायदा होतो, हा महाराष्ट्रासाठी पडलेला एक सर्वात मोठा प्रश्न आहे. तसेच कोकण, मुंबई, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अशा विभागीय भागांमध्ये खर्च आला तरी किती आणि त्यामध्ये जनतेसाठी किती काम झालं हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. परंतु आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हा प्रश्नाचा आपण सर्व काही जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांनी कोठे, कधी, कसा, किती खर्च केला, आताची स्थिती काय व जनतेला झालेला उपयोग मुंबई, कोकण, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र विभागीय पद्धतीने सुस्पष्ट स्वरूपात आपण सांगणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. कोकण भागातील नेते म्हणजे शिवसेनेचे नेते आहे उदय सामंत. त्यांनी कधी व कसा खर्च केला? दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत सिंधुदुर्ग व रत्नागिरी पाणीपुरवठा योजना त्यांनी आणल्या. कोस्टल रोड पर्यटन विकास प्रकल्पात नऊशे पन्नास कोटीचा खर्च त्यांना आला. आताची स्थिती म्हणल्यावर सत्तर टक्के प्रकल्प पूर्ण झाला आहे. पर्यटन वाढ, स्थानिक रोजगार वाढ यामध्ये त्यांना चांगलंच प्रोत्साहन भेटलं आहे. जनतेचा उपयोग म्हणलं कोकण किनारपट्टी भागात रस्ते सुधारण्यामुळे पर्यटन व्यवसाय वाढला, पर्यटन व्यवसायाला चालना चांगली भेटली, पाणी उपलब्धता सुधारणा त्या ठिकाणी झाली. तर आता हा प्रश्न झाला कोकण भागात, तर आता राहिली मुंबई भागातली. मुंबई भागातले नेते म्हणजे एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री आहे. कधी व कसा खर्च झाला? दोन हजार बावीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत मुंबईमध्ये Mumbai metro line, coastal road, झोपडपट्टी पुनर्वसनासाठी पस्तीस हजार कोटीचा या ठिकाणी खर्च लागला. पस्तीस हजार कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर करून त्यांनी हा खर्च त्या ठिकाणी लावला. आताची स्थिती म्हटल्यावर मुंबई मेट्रो टू ए आणि सेवन सुरू, कोस्टल रोड ऐंशी टक्के पूर्ण झाला आहे. जनतेचा उपयोग, वाहतूक कोंडी कमी, वेळ वाचतो, घरांचे पुनर्वसन झाले, लोकांचे हक्काचे घर मिळाले. त्याचबरोबर येतं विदर्भ. विदर्भाचे नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस. आता सध्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस कधी व कसा खर्च केला? दोन हजार चौदा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत व तसेच दोन हजार बावीस पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत दरम्यान नागपूर मेट्रो सिंचन योजना, लॉजिस्टिक हबसाठी बारा हजार पाचशे कोटीचा या ठिकाणी खर्च आला. बारा हजार पाचशे कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर करून बारा हजार पाचशे कोटी ह्या अशा योजनांसाठी त्यांनी राबवला. आताची स्थिती म्हटलं नागपूर मेट्रो सुरू आहे, सिंचन प्रकल्प पासष्ट टक्के काम झाले आहे. जनतेचा उपयोग म्हणलं शेतकऱ्यांसाठी सिंचनासाठी पाणी, नागपूरच्या लोकांना जलद प्रवास, औद्योगिक गुंतवणूक वाढ, नागपूरसाठी चांगलंच प्रकल्प राबवले आहे. त्याचबरोबर येतात मराठवाडा. मराठवाड्याचे नेते म्हणजे अजित पवार, सध्याचे उपमुख्यमंत्री आहे. कधी व कसा खर्च झाला बघूयात. दोन हजार वीस पासून ते दोन हजार पंचवीस मध्ये जायकवाडी, उजनी, बीड व लातूर पाणी पुरवठा योजनेसाठी नऊ हजार आठशे कोटींचा या ठिकाणी खर्च आला. नऊ हजार आठशे कोटी निधी मंजूर करून या ठिकाणी खर्च करण्यात आला. त्याची आताची स्थिती म्हटलं काही ठिकाणी पाणी पुरवठा सुरळीत चालू आहे. साठ टक्के प्रकल्प प्रगतीपथावर आहे.
जनतेचा उपयोग म्हणलं दुष्काळी भागात पाणी पोहोचले, शेतकऱ्यांचे नुकसान कमी, पिण्याच्या पाण्याची उपलब्धता सर्वात जास्त झाली. त्याचबरोबर येतं पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्र नेते म्हणजे शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतात. त्याचबरोबर जयंत पाटील. कधी व कसा खर्च झाला आपण बघूयात. दोन हजार सतरापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत पुणे मेट्रो रस्ते सुधारणा कृषी प्रकल्पात पंधरा हजार कोटींचे खर्च झाला. आताची स्थिती पुणे मेट्रो सुरू आहे, स्मार्ट सिटी कामे प्रगतीपथावर आहे. जनतेचा उपयोग शहरातील वाहतूक सुधारली, कृषी उत्पादन वाढीस चालना भेटली, ग्रामीण भागात रस्त्याची सुविधा या ठिकाणी पूर्णपणे होत आली. आपण जर कधी याचा संपूर्ण तक्ता बघितला या ठिकाणी आपल्याला लगेच समजून जाईल. कोकण भागामध्ये उदय सामंत काम करतात. नऊशे पन्नास कोटीचा या ठिकाणी खर्च लागला. त्यांनी रस्ते व पाण्याचे कामे केले. मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांनी बरेच कामे केले. पस्तीस हजार कोटींचा या ठिकाणी मेट्रो कोस्टल रोड या ठिकाणी मान्यता भेटली. विदर्भमध्ये देवेंद्र फडणवीस बारा हजार पाचशे कोटींची मेट्रो सिंचन प्रकल्पावर यांनी काम केले. मराठवाडामध्ये अजित पवार नऊ हजार आठशे कोटींची पाणी पुरवठ्याची योजना यांनी राबवली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार तसेच जयंत पाटील यांनी पंधरा हजार कोटींची मेट्रो कृषी प्रकल्पांना मान्यता करून चालना दिली. त्याचबरोबर जनतेचे मुख्य उपयोग काय झाले आपण बघूयात. पाणी पुरवठा व सिंचनामुळे शेतीला चालना भेटली. मेट्रो व रस्ते प्रकल्पांमुळे वेळ वाचतो, वाहतूक सोपी होते, ग्रामीण व शहरी भागात रोजगार संधी निर्माण झाली. पर्यटनामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना भेटली. स्थानिक असलेले व्यवसायाला चांगली प्रगती भेटली तसेच चालनाही भेटली. जर तुम्हाला हवे असल्यास अजून कोणती माहिती लागत असेल ते देखील नक्की कमेंट करून सांगा. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करू. कारण आपल्या चॅनलवर सध्या राजकारणाचे सिरीज चालू असल्यामुळे आपण आपल्या चॅनलवर सर्व काही जे काही राजकीय खर्च असेल किंवा राजकीय बंड केलेले नेते असतील, जे काही राजकारणासंदर्भात खोटे खरे पुरावे असतील ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यासाठी आपल्या व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल विशेष माहिती पाहिजे आहे ते देखील नक्की कमेंट करून सांगा. आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. अजून बरेच असे राजकीय व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.